नमस्कार, मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये वार्षिक बोनस आपण कशाप्रकारे बनवू शकतो. तर याआधी सर्वात पहिले आपल्याला आपली जी अनामत आहे ती अनामत शून्यावरती सेट करायची आहे. तर अनामत शून्यावरती सेट करण्यासाठीचा व्हिडिओ जर का तुम्हाला बघायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आपल्याला भेटून जाणार. तर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपल्याला वार्षिक बोनसमध्ये यायचं आहे. वार्षिक बोनसमध्ये आल्यानंतर नवीन बोनस या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर नवीन बोनसवरती क्लिक केल्यानंतर इथे अनामत कालावधी आपल्याला दाखवतोय, निवडण्यासाठी दोन डेट आपल्याला इथे दाखवतोय. जसं की मी उदाहरणार्थ एक जुलै ते तीस सप्टेंबर ही तारीख घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने जेव्हापासून तुम्ही कपात केलेली आहे त्या तारखेपासून तुम्ही इथे घेऊ शकता. जसं की मी एक जुलै दोन हजार चोवीस ते तीस नऊ दोन हजार पंचवीस ही तारीख इथे निवडणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला शोधा म्हणायचं आहे. तर शोधा म्हणायच्या आधी रिबेटचा जो प्रकार आहे तो आपल्याला इथे प्रति लिटरवरती सेट करायचा आहे. जसं की रिबेट प्रति लिटर मी इथे घेणार आहे. तर सिलेक्टेड पिरियड जो आहे त्याच्यामध्ये आपण क्लिक केलं तर इथे एक नंबरचे जे कस्टमर आहे आपले यांचं स्टार्ट टू एंड म्हणजे एक सात दोन हजार चोवीस ते तीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत आपलं संकलन झालेलं आहे आणि आपण कपात केलेली आहे. तर आपल्याला समजा अनामत कपात केलेल्या लिटरला यांना बोनस द्यायचं आहे किंवा मग स्टार्ट टू एंड यांचं एक सात दोन हजार चोवीस ते तीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत जर का आपल्याला यांना बोनस द्यायचा आहे तर आपण इथे अशा प्रकारे गाय रिबेट आणि म्हैस रिबेट, जसं की मी गाईला एक रुपया आणि म्हशीला एक रुपया बोनस देणार आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने पन्नास पैसे किंवा वीस पैसे तुमच्या पद्धतीने देऊ शकता. तर मी माझ्या पद्धतीने मी एक एक रुपया यांना बोनस देणार आहे आणि शोधा म्हणणार आहे. तर एक एक रुपया बोनस दिल्यानंतर या कालावधीमध्ये एक नंबरचे जे आपले कस्टमर आहे यांचं जेवढं दूध झालेलं आहे एक सात दोन हजार चोवीस ते तीस नऊ दोन हजार पंचवीस पंचवीसमध्ये जेवढं यांचं दूध झालेलं आहे तेवढी यांची रिबेट लिटर आपल्याला इथे दाखवत आहे. तर जसं की चौतीसशे एकावन्न पॉईंट चाळीस लिटर यांचं झालेलं आहे आणि यांना रिबेट आपण प्रति लिटरला एक रुपया दिलेला आहे गाईमध्ये. तर गाईचं यांचं रिबेट झालेलं आहे चौतीसशे एकावन्न पॉईंट चाळीस. त्याचनुसार म्हशीचं यांचं दोनशे सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी लिटर झालेलं आहे. त्याचनुसार आपण यांना एक रुपया प्रति लिटरला रेबीट दिलेला आहे. तर यांचे म्हशीचे रेबीट झालेले आहे दोनशे सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी. तर यांची जी अनामत आहे, अनामत यांची छत्तीसशे नव्याण्णव झालेली आहे आणि रिबेट यांची झालेली आहे छत्तीसशे नव्याण्णव.
तर एकूण रक्कम इथे आपल्याला दाखवत आहे तीन हजार सॉरी सात हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये छत्तीस पैसे. तर याच प्रकारे तुम्ही हे बिल अशा प्रकारे सेव्ह करू शकता. त्याचनुसार जर का काही कस्टमर, जसे की आपले दोन नंबरचे जे कस्टमर आहे यांचं दूध आपल्याकडे ऑगस्टपासून चालू झालेलं आहे, तर आपण इथे अनामत कालावधी एक सात दोन हजार चोवीस ते तीस नऊ दोन हजार पंचवीसची इथे घेतलेली आहे. तर जर का आपल्याला अनामत कपात केलेल्या लिटरला बोनस द्यायचं आहे, जसं की आपले जे दोन नंबरचे कस्टमर आहे यांचं ऑगस्टपासून आपण अनामत चालू केलेले आहे, तर तुम्ही इथे बघू शकता एक सात ते तीस नऊमध्ये यांचं पाच हजार सातशे शहाऐंशी रुपये इथे बिल दाखवत आहे. तर याचनुसार अनामत कपात केलेल्या लिटरला बोनसवरती आपण क्लिक केलं आणि शोधा म्हटलं तर यांचं बिल इथे कमी झालेलं आहे, कारण या पिरियडमध्ये यांची कपात आपण ऑगस्टपासून म्हणजे एक ऑगस्टपासून तीस सप्टेंबरपर्यंत केलेली आहे, म्हणून यांची रक्कम इथे कमी झालेली आहे, कारण यांचे आपण कपात कमी केलेली आहे. तर कपात कमी झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता जसं की त्यांची जी आपण कपात केलेली आहे अनामत कपात यांची दोन हजार चौतीस पॉईंट शहाण्णव एवढी आपण केलेली आहे. त्याचनुसार यांचं गाईला रिबेट, गाईचं जे रिबेट लिटर आहे यांचं सतराशे सत्त्याऐंशी पॉईंट वीस आणि रिबेट त्यांना प्रति लिटरला एक रुपये गेलेला आहे. त्याचनुसार सतराशे सत्त्याऐंशी पॉईंट वीस इथे अमाऊंट दाखवत आहे. त्याचनुसार रिबेट लिटर म्हशीमध्ये दोनशे सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी आणि प्रति लिटर रिबेट म्हशीला एक रुपया, त्याचनुसार दोनशे सत्तेचाळीस इथे अमाऊंट दाखवत आहे. अनामत आणि रिबेट मिळून यांना एकूण रक्कम चार हजार एकोणसत्तर रुपये शहाण्णव पैसे देय रक्कम इथे दाखवत आहे. त्याचनुसार आता आपले जे एक नंबरचे कस्टमर आहे यांचं खाद्य किंवा ॲडव्हान्स जर का आपल्याला कपात करायची असेल, जसे की आपले दोन नंबरचे कस्टमर आहे यांचं खाद्य किंवा ॲडव्हान्सची मला जर का कपात करायची आहे तर यांची मागील जी शिल्लक आहे खाद्य किंवा ॲडव्हान्सची, तर आपल्याला इथे एक ऑप्शन दिसून येते शिल्लक रक्कम कपात. या ऑप्शनला जर का आपण क्लिक केलं तर आता इथे तुम्ही बघू शकता अनामत कपात केलेल्या लिटरला रिबेट इथे किती गेलेलं आहे चार हजार एकोणसत्तर पॉईंट शहाण्णव. आणि जर का त्यांची खाद्य किंवा ॲडव्हान्सची आपण कपात केली म्हणजे शिल्लक रक्कम कपात या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला जर का आपण जर का शोधा म्हटलं तर इथे त्यांची रक्कम कमी झालेली आहे आपण बघू शकता. तर ती कमी कशी झालेली आहे आता आपण बघणार आहोत. तर रिबेट त्यांना सेमच गेलेलं आहे आणि यांची खाद्याची जी शिल्लक होती तीन हजार रुपये मागील शिल्लक होती ती आपण याच्यामधनं कपात करून घेतलेली आहे. तर जर का आपल्याला तीन हजार कपात नाही करायची, उदाहरणार्थ आपल्याला दोन हजार किंवा हजारच कपात करायची, तर ती आपण मॅन्युअली इथून करू शकतो. तर या रकमवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे मी उदाहरणार्थ हजार कपात करणार आहे. तर हजार अमाऊंट टाकल्यानंतर खाद्याची जी काही त्यांची तीन हजार शिल्लक होती त्यापैकी आपण हजार रुपये त्यांचे वार्षिक बोनस म्हणजेच रिबेटमधनं आपण त्यांचे हजार रुपये कपात करून घेतलेले आहे आणि दोन हजार वर्तमान शिल्लक इथे त्यांचे दाखवत आहे. तर हजार कपात केल्यानंतर त्यांची जी देय रक्कम आपल्याला दाखवत आहे, जी आपल्याला चार हजार एकोणसत्तर रुपये मागे दाखवत होती, ती हजार रुपये कपात केल्यानंतर तीन हजार एकोणसत्तर रुपये शहाण्णव पैसे दाखवत आहे आणि एकूण शिल्लक म्हणजे खाद्याची शिल्लक जी आहे ती आपल्याला इथे दोन हजार दाखवत आहे. तर अशाच प्रकारे आपण शिल्लक रक्कम कपात आणि अनामत कपात केलेल्या लि-, लिटरला रिबेट आपण अशा प्रकारे करू शकतो. तर अशा प्रकारे आपण शिल्लक रक्कम कपात आणि अनामत कपात केलेल्या लिटरला रिबेट आपण देऊ शकतो. तर आता आपण हे बिलं सेव्ह करणार आहोत. इथे आपल्याला एक एक करूनच सर्व बिलं सेव्ह करायचे आणि प्रॉपर चेक करून सेव्ह करायचे. कुठं काही मिसमॅच वगैरे होत असलं तर लगेच आपल्याला इथे कळेल. आणि त्यानंतर सेव्ह झाल्यानंतर याचे बिलं आपण कशा प्रकारे बनवू शकतो. जसं की आता आपण हे बिलं सर्व सेव्ह केलेले आहे, तर याची जर का आपल्याला प्रिंट काढायची असेल तर आपली बिलांची जी बिलांची जी प्रोसेस आहे सेम प्रोसेस सर्व सिलेक्ट करायचे. त्यानंतर प्रिंटरच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. प्रिंटरच्या ऑप्शनला क्लिक कर केल्यानंतर तुम्ही इथे पी डी एफ बघू शकता प्रत्येक कस्टमरचं. जसं की एक नंबरचे जे आपले कस्टमर आहे त्यांचे एक सहा दोन हजार पंचवीस ते तीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत प्रत्येक मस्टरला आपण किती किती कपात केलेली आहे आणि त्यांची एकूण किती झालेली आहे त्यानुसार आपण इथे बघू शकता. तसं प्रत्येक कस्टमरचं आपल्याला इथे बघता येईल. त्यानंतर आपल्याला जर का व्हॉट्सअपला पाठवायची असेल तर व्हॉट्सअपला किंवा पी डी एफ सेव्ह करायची असेल तर अशा प्रकारे आपण पी डी एफ सेव्ह करून याला प्रिंटसाठी पाठवू शकतो. त्याचनुसार जर का आपल्याला पेमेंट रजिस्टर बघायचं आहे तर पेमेंट रजिस्टर काढण्यासाठी आपल्याला तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बोनस रजिस्टर या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर बोनस रजिस्टरमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे सर्व कस्टमर्सचं जे वार्षिक बोनसचं जे पेमेंट रजिस्टर आहे ते आपल्याला इथे दिसून येणार. जसे की आपण बघणार आहोत दोन नंबरच्या कस्टमरचं, तर दोन नंबरच्या कस्टमरचं लिमिट झा लिटर झालेलं आहे तीस दोन हजार पस्तीस आणि त्यांची मिल्क अमाऊंट आहे चौऱ्याहत्तर हजार सहाशे तेवीस पॉईंट पासष्ट. अनामत आपण त्यांची कपात केलेली आहे दोन हजार चौतीस पॉईंट शहाण्णव. बोनस आपण त्यांना दोन हजार पस्तीस दिलेला आहे. त्यानंतर एकूण अनामत आणि बोनस चार हजार एकोणसत्तर रुपये त्यांचे झालेले. डिडक्शन आपण त्यांचे तीन हजार केलेले आहे. जसं की खाद्य किंवा ॲडव्हान्सची जी काही कपात असेल.
आणि देय रक्कम आपल्याला इथे पेमेंट ड्यूमध्ये दाखवत आहे मध्ये दाखवत आहे. त्याचनुसार आपल्याला जर का बँक पेमेंट फाईल काढायची असेल तर तीन डॉटवरती क्लिक करून बँक पेमेंट फाईल या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ते सेंटर सिलेक्ट करायचं आहे आणि एक्सेल डाउनलोड. तर एक्सेल डाउनलोड केल्यानंतर जर का तुम्ही बँक डिटेल्स वगैरे भरलेली असेल तर इथे एक्सेल डाउनलोड होऊन जाणार. आणि जर का कॅश पेमेंटची फाईल जर का तुम्हाला काढायची असेल तर कॅश पेमेंट फाईल पण निघून जाणार. कॅश पे तर अशा प्रकारे आपण बोनस बिल सेव्ह करू शकतो. त्याचनुसार जसं की आपल्याला अनामत पिरियड आणि रिबेट पिरियड वेगवेगळा जर का काढायचा असेल, जसं की आता आपण तीन नंबरचे जे आपले कस्टमर आहे त्यांचा आपण अनामत पिरियड म्हणजे रिबेटचा जो बोनस पिरियड आहे त्याचा आपण वेगळं बिल काढणार आहोत. तर मी हे बिल डिलीट करत आहे. त्याचनुसार तर तीन नंबरच्या कस्टमरची आपण अनामत कपात केलेली आहे एक सात दोन हजार पंचवीस ते तीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत आणि आपल्याला सिलेक्टेड पिरियडला जर का आपल्याला यांना रिबेट द्यायचं आहे तर वेगळी रिबेट कालावधी या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं की मी उदाहरणार्थ इथे अनामतचा कालावधी घेतलेला आहे एक सात दोन हजार पंचवीस ते तीस नऊ दोन हजार पंचवीस आणि मला रिबेट यांना ऑगस्ट ते सप्टेंबरपर्यंतच द्यायचं आहे. तर मी इथे वेगळी तारीख पण इथे घेऊ शकतो. रिबेट कालावधी आपण वेगळा सेट करू शकतो. तर जसं की मी ऑगस्टची इथे तारीख घेणार आहे एक आणि शेवटची तीस सप्टेंबर इथे घेणार आहे. त्यानंतर बोनस प्रकार आपल्याला लिटर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. रिबेट आपण एक रुपये देणार आहे यांना आणि शोधा म्हणायचं आहे. तर शोधा म्हटल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता जे काही आपण त्यांचे आपण इथे जो कालावधी निवडला आहे त्यापैकी आपण फक्त एक ऑगस्ट ते तीस सप्टेंबरपर्यंतच्या रक्कमला आपण यांना बोनस देणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता अनामत कालावधी आपण घेतलेला आहे एक सात ते तीस नऊ आणि रिबेट जो रिबेटचा जो म्हणजे बोनसचा जो आपला कालावधी असणार आहे या कस्टमरसाठी एक आठ दोन हजार पंचवीस ते तीस नऊ दोन हजार पंचवीस. तर एवढ्या कालावधीमध्ये या कस्टमरचं जेवढं बिल झालेलं म्हणजे जेवढं लिटर झालेलं आहे ते आपल्याला दाखवत आहे एकोणावीसशे तेवीस पॉईंट ऐंशी. रिबेट यांना एक रुपये गेलेलं आहे एकोणावीसशे तेवीस पॉईंट ऐंशी. म्हशीमध्ये पण तुम्ही यांचं बघू शकता दोनशे सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी, त्याचनुसार दोनशे सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी म्हशीला यांना रिबेट गेलेलं आहे. अनामत यांची कपात केलेली आपण चार हजार तीनशे त्रेचाळीस रुपये आणि रिबेट यांना गेलेला आहे एकवीसशे एकाहत्तर रुपये.
त्याचनुसार यांची टोटल रक्कम आपल्याला इकडे दाखवत आहे सहा हजार पाचशे चौदा पॉईंट बहात्तर आणि देय रक्कम इथे सहा हजार दोनशे पाचशे चौदा पॉईंट बहात्तर इथे आपल्याला दाखवत आहे. तर अशा प्रकारे आपण रिबेट कालावधी जर का कुठल्या सिलेक्टेड पर्सनला किंवा सिलेक्टेड कस्टमरला आपल्याला आपल्या नेमलेल्या तारखेनुसार जर का आपल्याला त्यांना रिबेट द्यायचं असेल तर आपण अशा प्रकारे ते करू शकतो. त्याचनुसार रिबेट प्रकार जो आपल्याला प्रति लिटर इथे दाखवत आहे तर याला आपल्याला जर का दुधाच्या रकमेवर टक्केवारी म्हणजे पर्सेंटेजवरती जर का आपल्याला दुधाच्या रकमेवरती करायचं आहे तर आपण ते इथे यानुसार पण करू शकतो. जसं की दुधाच्या रक रकमेवर टक्केवारी या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला गाय रिबेट किंवा म्हैस रिबेट इथे पर्सेंटेजमध्ये आपल्याला टाकायचं आहे. जसं की मी म्हशीला नाही देणार आहे आणि गाईला इथे एक रुपया देणार आहे. त्याचनुसार अनामत कपात केलेल्या रिबेटला मी गाईमध्ये एक पर्सेंटनी गाईच्या दुधाच्या रकमेवर टक्केवारी देणार आहे. तर या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला शोधा म्हणायचं आहे. तर त्याचनुसार त्यांची जे गाईची दुधाची रक्कम झालेली आहे सदुसष्ट हजार तीनशे सत्तावीस पॉईंट एकोणचाळीस, त्याचनुसार रिबेट टक्केवारी म्हणजे आपण एक पर्सेंट त्यांना रिबेट दिलेलं आहे. त्याचनुसार तुम्ही बघू शकता त्यांना गाईमध्ये एक टक्क्याच्या अनुसार सहा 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 सहाशे तेवीस पॉईंट सत्तावीस इथे गेलेलं आहे. त्याचनुसार तुमच्या त्याचनुसार आपण म्हशीमध्ये यांना कुठल्याही प्रकारचं टक्केवारी नाही दिलेलं आहे, तर इथे त्यांना झिरो दाखवतं आहे. तर तुम्हाला इथे झिरो दाखवते. त्याचनुसार अनामत जी त्यांची कपात झालेली आहे ती त्रेचाळीसशे त्रेचाळीस पॉईंट बारा, रिबेट आपण एक पर्सेंटनी दिलेलं आहे, तर रिबेट इकडे सहाशे त्र्याहत्तर रुपये तेवीस पैसे दाखवते आणि एकूण पाच हजार सोळा रुपये एकोणचाळीस पैसे इथे दाखवते. तर अशा प्रकारे तुम्ही पर्सेंटेजवरती पण देऊ शकता. त्याचनुसार अनामत रकमेवरती टक्केवारी, जसं की म्हणजे तुम्ही त्यांची जी जितकी अनामत कपात केलेली आहे त्याचनुसार तुम्ही त्यांना टक्केवारी देऊ शकतात. तर मी ही ऑप्शन सिलेक्ट करणार आहे आणि इथे रिबेट आपल्याला पर्सेंटेजमध्ये द्यायचं आहे, तर मी इथे एक पर्सेंट देणार आहे. तर शोधा म्हटल्यानंतर आपण इथे कस्टमरचं बिल ओपन करून बघणार आहोत. तर अनामत त्यांची जी कपात झालेली आहे आपल्याकडे चार हजार तीनशे त्रेचाळीस पॉईंट बारा, रिबेट टक्केवारी आपण त्यांना एक पर्सेंट दिलेलं आहे आणि एकूण त्यांची रक्कम इथे दाखवत आहे चार हजार तीनशे शहाऐंशी, म्हणजे एक पर्सेंटनी त्यांना जसं की आपण बघू शकता इकडे चार हजार तीनशे त्रेचाळीस पॉईंट बारा झालेलं आहे, तर एक पर्सेंटनी त्यांचं इथे वाढून आपल्याला दिसत आहे चार हजार तीनशे शहाऐंशी पॉईंट पंचावन्न. याचनुसार आपण पर्सेंटेजवर पण टक्केवारी रिबेट कस्टमरला देऊ शकतो.